त्यास बाजूला सारतो, बाजूला सारतो, मुक्तता देतो आणि भक्तास मात्र उद्धार करतो. कपी कुळ उद्धारिले, मुक्त केले राक्षसांना मुक्तता देऊन टाकली. जन्म मरणाच्या फेरातून त्यास चुकवलं, कारण तो परत जन्माला आला तर परत कीर्तनावर, परत यज्ञपण, परत भजनपण, देऊळ उद्ध्वस्त होणार, गावच्या गाव उद्ध्वस्त होणार दैत्य जन्माला आला तर. आणि भक्त जन्माला आला तर त्या ठिकाणी नवं काहीतरी परिवर्तन होणार. म्हणून कपी कुळ उद्धारिले, म्हणून भक्ताचा उद्धार आणि दैत्याचा मात्र मुक्तता दिली. म्हणून जो शरण गेला त्याचा उद्धार करतो. वानराचा उद्धार, अस्वलाचा उद्धार, गजेंद्र नावाच्या हत्तीचा उद्धार केला देवा. गजेंद्र नामस्मरण करिता पावला नारायण. तो नामस्मरण करायचा तुमचा देवा, पण कधी जन्मभर केलं नाही, संकट आलं की नामस्मरण केलं, त्यास आर्तभक्ती म्हणायची बरं का. आर्त हाक मारली, आर्त गजेंद्राचे स्तवन ऐकताची पदावे गमन, करुणी त्याचे आर्तीचे हरण, निजधामा प्रती पाठविला. बरं का, आर्तभक्ती केली गजेंद्राने. कधी तर जेव्हा असणार त्या ठिकाणी जंगल होतं, त्या जंगलामध्ये जेवढ्या हत्तीनी होत्या तेवढ्या गजेंद्राच्या बायका होत्या. त्याचे पोरं, गजेंद्राचे नातू, गजेंद्राचे पंतू, एवढा मोठा परिवार होता गजेंद्राचा, खूप मोठी वंशावळ. आणि हा जो गजेंद्र हत्ती तो सगळ्यांचा मूळ पुरुष होता. पण आता हा मूळ पुरुष पाणी पिण्याकरता तलावाला गेले सगळे हत्ती हत्तीनी बाजूला गोर घेर करून थांबले, आपल्या मालकाला पाणी पिऊ द्यावं म्हणून आत उतरला गजेंद्र. गजेंद्र आत उतरल्याबरोबर त्या तळ्यामध्ये होता. आता जरी जंगलात गजेंद्राचं राज्य असलं तरी तळ्यात मात्र त्या नकराचं राज्य होतं, मगरेचं राज्य होतं. त्या मगरेचं नाव नकर. तो नकर शेजारी असून सुद्धा काही प्रेम करत नव्हता गजेंद्रावर, आणि गजेंद्रही त्याच्यावर प्रेम करायचा नाही. दोघांचं पहिल्यापासून भांडणच होतं, शेजारी शेजारी भांडतच राहतात, दोघांचं भांडण बरं का. हा याच्याशी वाद घालायचा, हा याच्याशी वाद घालायचा, दोघांचा वाद सुरू राहायचा सारखा. मग हा तळ्यात पाणी, आता याला पाण्याशिवाय जमत नाही आणि याला वर आल्याशिवाय जमत नाही, म्हणून दोघांचा तसाच छत्तीस आकडा. म्हणून आता गजेंद्र पाणी पिण्याकरता आत उतरला. सगळे चांगले कमळ उगवलेले, गजेंद्र एक एक कमळ घेऊ लागला आणि बाहेर फेकू लागला. मग हे नकरास पटलं नाही, नकरानं गजेंद्राच्या गुडघ्यास धरलं आणि वडू लागला. वडत असताना तेवढ्या सगळ्या हत्तीनी त्याचे पोरं पंतू सगळे नातू पंतू म्हणून याच्या शेपटीला धरून वडू लागले. वडत वडत हा काही बाहेर येईना, एकट्या मगरमध्ये वडू लागले आणि एवढे सगळे त्या गजेंद्राला वडू लागले. एक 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 मागून मागून सारत सारत घरला गेले. सगळ्यात शेवटची पत्नी होती, बायको होती पतिव्रता, चांगली गजेंद्राच्या मनावर चालणारी, ती एकटीच वडू लागली शेवटी.
सगळ्यात लाडका नातू होता गजेंद्राचा बारका, बरं का. सगळे निघून गेले, बारका नातू थांबला होता, जात होता ते पण. पण तो नातू जात असताना त्या सगळ्यात बारक्या आजीला म्हणाला, आजी जाऊ दे, म्हाताऱ्याला मरू दे आता, आता आम्ही राज्य करता. म्हणजे किती वेळ करणार आहे म्हणजे म्हातारा राजा, मरू दे की म्हणलं आता किती दिवस. मग एवढा आता लाडका नातू, आजी सगळे निघून गेली, गजेंद्र एकटाच पडला. गजेंद्राने त्या स्थळातले कमळ उचलून आकाशाकडे गेलं, देवा आता मला वाचवा. कृपावंता पाहे मजकडे, नामस्मरण केलं. हजारो वर्ष युद्ध चाललं, शरण गेला, उद्धार केला. निजधामा आपण स्वयं दिला, पण मागणी काय तर निजधामाला नेलं त्याला, निजधामास नेलं. जशी अवस्था तुकोबारायांची होती जाताना तसाच रथ तसाच गरुड असणारा नेण्याकरता गजेंद्रास आला होता. कशाच्या बळावर? शरण गेला म्हणून उद्धार. प्राण्याचा उद्धार केला, लहान लेकराचा उद्धार केला, बरं का, अस्वलाचा उद्धार केला, वानराचा उद्धार केला, दैत्याचा उद्धार केला. पण असणार त्या ठिकाणी आणखी कुणाचा उद्धार? अधमाधमोकटी तोंडा रामाला वचटी, ते गणिका की वैकुंठी कृष्णनामासाठी सरती केली. आणखी कुणाचा उद्धार केला देवा? तर वाईटातली वाईट असणारी गणिका, अधमाधम वाईटातली वाईट असणारी ती गणिका, त्या गणिकेचा उद्धार केलास. कधी? ती एकदाच फक्त राम म्हटली तिनं, आणि त्या तिचा भाव पाहून, प्रेमयुक्त भाव पाहून त्या ठिकाणी काय केलंस? कृष्णनामासाठी सरती केली, त्या ठिकाणी तिचा उद्धार करून टाकलास देव. म्हणून जो शरण गेला त्याचा उद्धार होतोच. मग एवढं महात्म्याने सांगितल्यानंतर तुकोबाराय म्हणतात, पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरणा संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका. ओम नमो ज्ञानेश्वरा. ओम नमो ज्ञानेश्वरा.
ओम नमो ज्ञानेश्वरा, करुणाकरा दयाळा, तुमचा अनुग्रह लाभलो, पावन झालो चराचरी. दुसरी चरणा संताच्या प्रथम नमस्कार जगतपिता पांडुरंग परमात्म्यास करून दुसरा नमस्कार महात्म्यास करतात. दुसरी चरणा संताच्या महात्म्यास नमस्कार करतात. आता प्रश्न निर्माण होतो, महात्म्यास का नमस्कार करतात, कशा करता नमस्कार करतात, का बरं नमस्कार करतात? तर महात्म्याचा जो महिमा आहे, आधी करून महात्मा जो आहे तो साधा नाही, महात्मा सोपा नाही, महात्म्याचा महिमा सोपा नाही, महात्मा सहजासहजी प्राप्त होणार नाही. मैसे पुत्रामुखी बोलवली श्रुती, चाळवली भिंती बैसोनिया. महात्म्याचा अधिकार फार मोठा आहे. किती अधिकार? हरिभक्त थोर भूमंडळी, हरिभक्त थोर भूमंडळी. त्यांचा महिमा काय वर्णू वारंवार, त्यांचा महिमा काय वर्णू वारंवार. त्यांचा महिमा काय वर्णू वारंवार.
त्यांचा महिमा काय वर्णू वारंवार, हरिभक्त थोर भूमंडळी. महात्म्याचा महिमा वर्णावा तितका कमी आहे. नकळे साचार ब्रह्मादिका, त्यांचा महिमा का वर्णू मी पामर. नकळे साचार ब्रह्मादिका, महात्म्याचा महिमा वर्णावा तितका कमी आहे. महात्म्याचा महिमा देवादी देवांना कळाला नाही बरं का. महात्म्याचा महिमा देवादी देवांना कळाला नाही. नकळे साचार ब्रह्मादिका, ब्रह्मादिक इंद्रादिक देवांना कळाला नाही महिमा. मग आपल्यासारख्या पामराला कसा कळेल? मज पामर आहे काय थोरपण, पायी वाहन पायी बरी. बर का. तुकोबाराय सांगतात, आमच्यासारख्या पामराला महात्म्याचा महिमा कळावा आणि तो आम्ही वर्णावा. महात्म्याचा महिमा सोपा नाही. मग महात्म्याचा जवळ आमचा अधिकार किती? नमावे पाय हे माझे उचित, आशीर्वादित तुमची या. महात्म्याच्या ठिकाणी नतमस्तक होणे, त्या ठिकाणी नमस्कार करणे, महात्म्याच्या ठिकाणी लीन होणे, एवढाच अधिकार आमचा. पाया पडावे हे माझे भांडवल, सरती हे बोल कोठे पायी. महात्म्याच्या ठिकाणी लीन होणे इतकाच अधिकार आमचा, अन्यथा त्याच्या पुढचा अधिकार आमचा नाही. परी ऐसे पुण्य नाही माझे गाठी, जेणे पडे मिठी पायासवे. बरं का, महात्म्याचा अधिकार, महात्म्याची आपल्याला भेट होईल सांगता येणार नाही. बरं का, एवढा महात्म्याची भेट, महात्म्याचा महिमा कळणार नाही, महात्मा सहजासहजी भेटणार नाही. आणि महात्मा तर प्राप्त व्हावा असं वाटायचं असेल, वाटत असेल तर त्या ठिकाणी महात्म्याला नमस्कारच करावा लागतो. जो लीन झाला त्याला महात्मा भेटलाच. बरं का, जो लीन झाला, जो दीन झाला, आणि जो लीन नाही त्याला महात्मा नाही. लाजे त्यासी वाटा नाही, जाणे अंतरचे तेही, दीन होता काही होऊ वेगळे. दीन व्हा, लीन व्हा महात्म्याच्या ठिकाणी, अन्यथा महात्म्याच्या ठिकाणी आपला अधिकार दाखवून जमणार नाही. बरं का, जो लीन झाला त्याला महात्मा प्राप्त झाला. म्हणून तुकोबाराय या नीतीवर चालतात, महात्म्याच्या ठिकाणी लीन होतात. दुसरे चरणा संताच्या त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू. बाबाजी सद्गुरु दास तुका, श्री सद्गुरु धोंडोपंत दादांना नमस्कार, नाना माऊलींना नमस्कार, लिंबाजी दादांना नमस्कार, दत्तोपंत महाराजांना नमस्कार, तसेच हनुमंतरायास नमस्कार करून आपण आपल्या सेवेस सुरुवात करू. विठ्ठल.
पुण्य उभे राहू आता संताच्या या कारणे, पंढरीच्या लागा वाटे सखा भेटे विठ्ठल. प्रस्तुत कीर्तन रूपी सेवा मौजे भातखेडा या गावामधील अखंड हरिनाम सप्त्यात निमित्त आजची आपली दुसऱ्या दिवसाची सेवा. म्हणून सप्ताहातली तसेच हनुमंतराची महात्म्याची तसे करून पंढरीश पांडुरंग परमात्म्याची आजची आपली सेवा आहे. सेवे लागे सेवक झालो, तुमच्या लागलो तुझ चरणा हो स्वामी तुकया देवा. यावर यत्न करावा हे आजची सेवा महात्म्याची, तुकोबारांची, ज्ञानोबारांची, नाथांची तसेच पांडुरंग परमात्म्याची आजची आपली सेवा आहे. नियमानुसार महात्म्याचं वर्णन दुसऱ्या दिवशी करावं, नाही तर क्षेत्राचं तीर्थाचं वर्णन करावं. पण त्याच नियमानुसार तुकोबाराय आज महात्म्याचंही वर्णन करतात, तसेच पंढरीचं म्हणजे क्षेत्राचं तीर्थाचं सुद्धा वर्णन करतात. पुण्य उभे राहू आता संताच्या या कारणे, महात्म्याचं क्षेत्राचं वर्णन करतात. वर्णन करण्याआधी तुकोबारायला एक साधक त्या ठिकाणी येतो आणि तुकोबारायला म्हणतो, तुकोबारा, देव कसा भेटेल, देवाची प्राप्ती कशी होईल ते आम्हाला सांगा. एवढं बोलल्यानंतर आता तुकोबाराय म्हणले, पुण्य उभे राहू आता. बरं का, आता हा शब्द या अभंगामध्ये महत्वाचा आहे. तो कसा, तर आता हा शब्द भूतकाळामध्ये जाऊन वर्तमान काळ दाखवतो. प्रमाण देऊन बोलण्याचं झालं तर मागे नेनपणे घडले ते, मागे नेनपणे घडले ते क्षमा. आता देतो क्षमा करोनिया. मागे नेनपणे घडले, मागे नेनपणे घडले.
मागे नेनपणे घडले ते क्षमा, आता देतो सीमा करोनिया. प्रमाण देऊन बोलतात. मागे या शब्दामध्ये भूतकाळ म्हणजे पूर्वीचा काळ येतो. मागे नेनपणे घडले ते क्षमा, मागे जे घडलं ते राहू द्या बरं का. जे काय पाप पुण्य आमच्या हाताने चुकीने घडलं असेल ते राहू द्या, पण आता आता हा शब्द म्हणजे भूतकाळ.